आता हे आपण बघू शकता, हा डांबर आहे की हा लिक्विड आहे हे काही माहिती नाही. मी श्याम सुर्वे, ह्युमन राईट्सचा प्रेसिडेंट. आता इथं महाड नाक्याला काम चालू आहे. आपण हे बघू शकता, ह्या एवढ्या पॅचमध्ये हा डांबर आहे, हे म्हणतात डांबर आहे आणि ह्याच्यावरती काय हा माल चिपकणार आहे.
हाताची सालं जातील, केमिकल आहे ते.
हा एक मिनिट, काय बोलला साहेब, काय आहे हा?
केमिकल आहे ते, हाताची सालं जातील.
हा केमिकल आहे. कुठला केमिकल मी विचारू शकतो ना?
काहीतरी त्याला बोलतात.
हा
हात धो, हात धो.
हा पाण्यासारखा हा केमिकल आहे, हा इमल्सिफायर म्हणतात हे साहेब.
काहीतरी बोलतात.
हा
सालं जातात पण त्याच्या हाताची.
सालं जातात ना. तुमचं नाव साहेब, तुमचं नाव? नाव विचारलं तर नाव नाव नाही सांगू शकत. नाव सांगा ना तुम्ही म्हणता तर.
आम्हाला पण माहित नाही.
हा मग साहेब म्हणतात ह्या मला ह्यांना पण माहिती नाही. जर कोणाला विचारलं इथे कोण आहे तर कोणालाच माहिती नाही. कोण आहे इथे? हा इमल्सिफायर आहे, हा डांबर आहे. इथे कोण अधिकारी कोण बोलायला तयार?